झाला त्या मूळ गावामध्ये सत्कार होतोय, याच्यासारखं दुसरं भाग्य नाही. आणि त्याहीपेक्षा त्यांच्या हे संचालक मंडळ निवडून आणण्यासाठी किंवा एक प्रकारचं परिवर्तन घडवून आणण्यासाठी आम्ही सुद्धा काही खारीचा वाटा उचलला, त्याबरोबर आमचाही जो काही सन्मान या गावाने ग्रामपंचायतीने केलेला आहे त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. खेडूत शिक्षण मंडळाचा इतिहास आता RP Patil sir किंवा NS Patil सरांनी सांगितला. खेडूत शिक्षण मंडळाला एक चांगला वारसा आहे. आज मला वाटतं सर्वच संचालक मंडळी असेल, आम्ही असू, सगळेच सण या खेडूत शिक्षण मंडळामध्ये शिक्षण घेतलेले माझे विद्यार्थी आहेत. आज जो सेवेमध्ये जो स्टाफ आहे, कर्मचारी वर्ग जो आहे, तो बहुतांशी मला असं वाटतं 70-75% हे माजी विद्यार्थीच आहेत. आणि हा एक मोठ्या प्रकारचा खेडूत शिक्षण मंडळाचा जो वारसा आहे किंवा माजी विद्यार्थी जे मागे वळून पाहतात आणि आपल्या संस्थेसाठी काहीतरी करण्यासाठीची भावना त्यांच्या मनात निर्माण होते आणि याची बीज कुठेतरी खेडूत शिक्षण मंडळामध्ये शिक्षण घेत असताना जी शिक्षक वर्गांनी जी रोवली तर त्याच्यामध्ये आहे. आज या खेडूत शिक्षण मंडळाच्या बरेचसे जी काही गेली 6-7 वर्ष संस्था एक प्रकारे ठप्प झाली होती, थांबली होती काही अडचणींमुळे, ती आज पुन्हा एकदा त्याच्यामध्ये सुरुवात होते आणि ती प्रचंड वेगाने आपल्याला आता पुढे जायचंय. जी 7 वर्ष आपली वाया गेलेत ती कुठेतरी भरून काढायला लागतील. आज ही एक प्रकारची छोटीशी लढाई होती आणि या लढाईमध्ये ज्याने ज्यांनी साथ दिली तर त्या सगळ्यांचेच आभार. आणि सुरुवातीच्या काळामध्ये जी काही मंडळी आमच्या बरोबर होती पण आज ती इथे उपस्थित नाही आहेत, त्यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामध्ये SR Patil साहेब असतील जे आपले खेडूत शिक्षण मंडळाचे माजी अध्यक्ष, बोकडे गुरुजी असतील कारव्याचे किंवा तांबोळवाडीचे पाटील सर असतील, आमचे LV Jadhav sir असतील, ही सर्वच मंडळी या काळाच्या ओघामध्ये गेल्या 6-7 वर्षामध्ये आपल्याला सोडून गेली. पण त्यांनी दिलेल्या एका प्रेरणेवर किंवा त्यांनी दिलेल्या ऊर्जेवर हा लढा पुढे चालू ठेवला आणि त्याची परिणिती अशी झाली की 1 मार्च 2018ला चॅरिटी च्या धर्मादाय आयुक्त कोल्हापूर येथे जो निकाल लागला होता त्याच्या बरोबर 7 वर्षांनी 2 मार्च 2025ला इलेक्शन झालं आणि भरघोस सभासदांनी सुद्धा आमच्यावर जो विश्वास व्यक्त केलाय त्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. आणि सर्व GS Patil sir आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला संचालक मंडळ काम करेल. NS Patil sir आहेत, आम्ही आहोत, आम्ही सर्वांच्याच आणि हे संस्था आपण पुढे नावारूपाला पुन्हा एकदा त्याचं गतवैभव प्राप्त करण्यासाठी आम्ही शब्द देतो. आणि पुन्हा कालकुंद्रीमधून याची सुरुवात होते. आज पहिली बैठक सुद्धा कालकुंद्रीमध्ये होते आणि हा कालकुंद्रीकरांचा आग्रह होता आणि तो संचालक मंडळाला मोडता नाही आला आणि म्हणून इथूनच ती सुरुवात पुन्हा एकदा होईल आणि पुन्हा एकदा काहीतरी चांगलं घडवण्याच्या उद्देशानं आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. आज ग्रामपंचायत आपल्या या गावच्या प्रथम नागरिक जोशी मॅडम असतील आणि सर्वच त्यांचे सहकारी आणि कालकुंद्री गाव यांनी जो आमचा यथोचित सन्मान केला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा इथे थांबतो. धन्यवाद.
कल्लापा मुरारी पाटील, KG गुरुजी, अगदी बाबू गोपाळ जाधव, रवा माडकोळ सर, गोविंदराव पवार, ही सगळी जी मंडळी जी आहे, SN Patil sir, या मंडळींनी या सरस्वती विद्यालयाची स्थापना केली, मंडळाची स्थापना केली, शिक्षण मंडळाची. आणि या शिवणग, नांदवडे, मांडेदुर्ग, कारवे अशा आमच्या शाखा झाल्या, पिढ्या घडवल्या. मुलावर आपल्या प्रेम करावं तसं प्रेम केलं. माझे वर्गमित्र आहेत प्राध्यापक गणेश पाटील, की या सरस्वती विद्यालयाच्या एक दोन बॅचेस म्हणतात सरजी, की 1962ची नामदेवराव दुर्गेकर आणि आमचे कागणीचे प्राचार्य जांभळे सर, आणि आमची 69ची बॅच NS Patil sir आणि माझी, की ज्यांनी महाराष्ट्रामध्ये त्यावेळेला 84% निकाल लागला 62ला आणि महाराष्ट्रामध्ये दुसरा नंबर आमच्या या सरस्वती विद्यालय खेडूतच्या मंदिराचा आला. आणि 69मध्ये आमचे NS Patil की 70% मिळून तीन तालुक्यामध्ये चंदगड, आजरा, गडहिंग्लजमध्ये पहिले आले आणि मोठमोठे विद्यार्थी एकाच घरात तीन कलेक्टर जन्माला आले या खेडूत मंडळाच्या आशीर्वादानं. RG Patil collector झाले. अगदी शिट्याळीचे दुंडग्यामध्ये राहणारे एल पाटील साहेब कॅनडाचे आर्थिक सल्लागार झाले. अशी मोठमोठी मंडळी इथे शिकली. आणि एक या गावची पुण्याई जी आहे, कलमेश्वर मंदिरामध्ये मी लहान असताना, मराठी शाळेमध्ये असताना, मामांच्या घरी येत असताना, साडूबाईच्या घरामध्ये येत असताना की जे काय इथं नाटकं व्हायची शाळेच्या देणगीसाठी आणि शाळा बांधत असताना जांभळीचं झाड, नाण्याचं झाड, कुठलं कुठलं पाहिलं नाही कोणाचं, ते सगळे तोडून या गावानं फार मदत केली. या गावचे उपकार आम्ही विसरणार नाही, खेडूत मंडळ विसरणार नाही. आणि जे काही नवीन आम्ही पदाधिकारी आहे आणि विशेषतः आमचे माळवे साहेब जे आहेत, म्हणजे आमचे थेट विद्यार्थी, NS Patil सरांचे माझे थेट विद्यार्थी आज कोट्याधीश आहे, पण दानत असायला लागते. साहेबांचे हात अगदी म्हणजे दानासाठी मुक्तच आहे आणि त्यांना मदत करणारे आमचे PR Patil प्राचार्य आहे, इंजिनियर, ज्यांनी 3-4 एकर जमीन 1958 साली ती शाळेला दान दिली, खेडूत मंडळाला दान दिली. आज त्याची कोट्यावधी रुपये किंमत आहे. अशा एका वेगळ्या मुशीमध्ये जे तुकाराम दत्ताजी गोविंदराव पवार आणि लाड मामा आणि सगळे म्हणजे त्या काळचे भाई दाजीवादे असतील किंवा KS Patil आमदार असतील, की यांचे संस्कार जे इथली प्राथमिक शिक्षक मंडळी जी आहेत, शेतकरी कामगार पक्षाची मंडळी जी आहेत, त्यांनी जी बीजं रोपली ती बीजं वाया चांगलं पेरलं, ते चांगलं उगवलेलं आहे, ते पुढं वाढवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. आणि या गावानं जे काय आम्हाला आमच्या संस्थेला आणि शाळेला जे काही मोठी मदत केलेली आहे, आम्ही त्याचे काय उपकार विसरणार नाही. एकट्याचं नाव घेतलं, दुसरी नावं राहतील. जे आमचे आप्पाजी पाटील, आमचे मामा आणि त्याच्या बाजूला राहणारे रामू सोडापा पाटील त्यावेळचे सरपंच आणि मग बाकीची मंडळी जी काय मला आठवणी म्हणून सांगतो, मी मामाच्या कठड्याजवळ ते बसून इतिहास सांगायचे आज खेडू शिक्षण मंडळाचा आणि इतर सगळ्यांचा. मला थोडी दोन नाव आठवली, बाकी सगळी मंडळी जी काय आहेत त्यांनी हे केलेलं आहे. ग्रामपंचायतीमार्फत आमचे मित्र विलास सेडीजी जे आहेत, संभाजी पाटील आहेत, आमच्या मामांच्या सुनबाई अगदी गीता पाटील आहेत आणि ही सगळी जी मंडळी जी आहेत तुम्ही आमचा सत्कार केला. आम्ही तुमच्या विषयी ऋण व्यक्त करणं आमचं कर्तव्य आहे. आणि म्हणून या सरस्वती विद्यालयाचा मी एक माजी विद्यार्थी आणि या संस्थेमध्ये जवळजवळ 35 वर्ष मी नोकरी केली प्राध्यापकाची आणि मी सचिव म्हणून काम करत होतो, आज संचालक म्हणून काम करतो आहे. मला वाटतं की ज्या गावात माझा जन्म झाला, ज्या गावात आमच्या मामाने वगैरे आम्हाला मोठं केलं आणि शेजापाजाऱ्यांनी या सगळ्या मंडळीने आमच्यावर संस्कार केले, त्याचं ऋण मी कधी विसरणार नाही. आणि खेडूत शिक्षण मंडळाने आमचं या सगळ्या सर्व शाखा ज्या आहेत आपल्या या कालकुंद्री ग्रामस्थ आणि सेवा सोसायटी असेल, पंचायत असेल, यांचं मी मनापासून नमस्कार करून थांबतो. धन्यवाद.
त्या पिढ्यांना घडवणं आणि ही आपली संपत्ती, ही संपत्ती वाढवणं ही मोठं कर्तव्य आहे आणि यासाठी आम्ही झटू. त्यात तुम्ही सर्व सामाजिक संघटना, समाज आबालवृद्धाने सहकार्य द्यावं एवढी विनंती करून माझे दोन शब्द संपवतो.